नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 27 सप्टेंबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील उडीद बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव या ठिकाणी अवकालेले 29 क्विंटल जास्तीत जास्त दर आहे 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5952 रुपये क्विंटल जात आहे लोकल उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे या ठिकाणी अवकालेले 2 क्विंटल जास्तीत दर 9800 रुपये क्विंटल जात आहे लोकल उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती आहे बघा कारंजा या ठिकाणी अवकालेले 85 क्विंटल जास्तीत दर 5955 रुपये क्विंटल जात आहे लोकल उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती बघा लातूर या ठिकाणी अवकालेले 2548 क्विंटल जास्तीचा दर आहे 6891 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6400 रुपये क्विंटल जात आहे काळा उडीद.